नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आपण नेहमीप्रमाणे YouTubeला दररोज एक नवीन नवीन व्हिडिओ टाकतोय. तर आज पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलोय, ज्या प्रकरणाचं नाव आहे वर्तुळ. आता समजलं असेल तुम्हाला, वर्तुळ म्हटलं की बाबा हे प्रकरण भूमितीमधलं आहे. तुम्हाला सर्रास भूमिती म्हटलं की पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना जरा अवघडच भूमिती जाते. तर तो प्रश्न आपण मिटवतोय, कारण काल आपण पूरक कोण आणि कोटिकोन याच्यावरती व्हिडिओ काढला होता. आता पुन्हा आपण कशावरती येतोय, वर्तुळावरती येतोय. त्याच्यामुळे चला आपण वर्तुळ हे प्रकरण काय सांगते ते आपल्याला बघायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे वर्तुळ म्हणजे आपल्या हातातली जी बांगडी असते की नाही ती, त्यानंतर तुम्ही हातात जे कडं घालता ती रिंग, त्याला आपण वर्तुळ म्हणतोय. मग त्या वर्तुळाच्या काही काही मूलभूत घटक आहेत. काय घटक आहेत वर्तुळाचं, तर बघा तुम्हाला इथे दिसतंय. बघा बरं, हे शब्द तुमच्या ओळखीचे आहेत. कुठले कुठले शब्द आहेत तुमचे बघा बरं. हे बघा, सगळ्यांना केंद्रबिंदू माहिती आहे की एखाद्या वर्तुळाचा जो मध्यबिंदू असतो ना त्याला आपण केंद्रबिंदू म्हणतो. लहानपणी बघा पाचवी सहावीला आपण वर्तुळ काढायचो, सर सांगायचे 4 सेमीचं वर्तुळ काढा. मग तुम्ही त्या कंपासमध्ये पेन्सिल लावायचा, लोखंडी टोक ठेवायचा आणि वर्तुळ काढायचं ना. मग जिथं लोखंडी टोक ठेवायचं ना त्याला केंद्रबिंदू म्हणतात. ठीक आहे, मग हा झाला तुमचा केंद्रबिंदू आहे ना ओळखीचा. दुसरा शब्द त्रिज्या. त्रिज्या आहे ना ओळखीचा. तर त्रिज्या म्हणजे काय, त्या केंद्रापासून त्या वर्तुळाच्या कडेपर्यंतचं अंतर. हो का, हे आहे का, इथं केंद्रबिंदू आणि इथून या कडेवरचा कुठलाही बिंदू घ्या, तो जोडला ना म्हणजे अर्धा ना, त्या अर्ध्याला म्हणायची त्रिज्या. मग तुम्ही म्हणसाल यात एवढंच अर्धा आहे, अजून पण अर्धा आहे की, बघा बरं कुठं, इथून बी पर्यंतच हे पण अर्धा आहे ना, म्हणा की मग त्याला पण त्रिज्या म्हणू शकता. अजून एखादा म्हणाल सर इकडं पण आहे की हो, ओ आणि अर्धा अर्ध, मग त्याला पण म्हणू शकताय. म्हणजे त्रिज्या इथं आहेत. आणि वाक्य नीट ऐका, याला त्रिज्या अनंत असतात. तुम्हाला जर प्रश्न आला की एका वर्तुळाला त्रिज्या किती, तर बघा बरं अशा मी किती पण त्रिज्या काढू शकतो ना. असं मी मध्ये उभा राहिलो या आणि आपण सुरपाट खेळतो का नाही, तसं हात इकडं तिकडे मारतो या, मध्ये उभा राहून जिकडं हात टेकल त्याला त्रिज्या म्हणायचं या. चला, त्रिज्येचा अर्थ कळला. आता व्यास, व्यास वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून आरपार जाणारी रेषा, आरपार म्हणतोय मी. बघा बर, केंद्रातून गेली का नाही आरपार, तिला काय म्हणायचं, व्यास म्हणायचं. बघा बर, ही झाला तुमचा व्यास, कळला का? कारण तो केंद्रातून गेला, व्यास झाला. कळला त्याचा अर्थ? बघा तिसरा शब्द आहे जीवा.
जीवा म्हणजे आता तुम्ही म्हणतात सर जी राहिली ती जीवा की हो मग, तर हे दुसरं दाखवायला कोणच नाही. ठीक आहे, मग याला जीवा म्हणायचं आहे. पण जीवेची व्याख्या थोडीशी वेगळी आहे. आपल्या मनाला वाटत तसं जीवा नाही म्हणायचं. तर जीवा म्हणजे काय माहिती आहे का, वर्तुळाच्या कडेवर बघा दोन बिंदू आहेत, कडेवर आहे का, कडेवरचा बिंदू त्यांना जोडलं या, म्हणून जीवा म्हणायचंय. पुढच्या स्लाइडमध्ये आपण व्यवस्थित डेफिनेशन बघणार आहे त्याची, आता तरी पण मी सांगतो या. आणि अजून एक शब्द परीघ म्हणजे कडा. तुम्ही ज्या हातात कड घालता का नाही, किंवा मुली ज्या बांगड्या घालतात का नाही, ती जी असते की नाही काच, तुमचं ते कड, त्याला परीघ म्हणतात. कडा, कडा म्हणजे परिघालाच कडा म्हणायचं. मग बघा बरं, ही तुमची काय झाली कडा, फक्त गणित भाषेमध्ये त्याला परीघ शब्द आलाय, तो पण तुम्हाला अर्थ कळला. आणि काय मग वर्तुळ, तुम्ही जी आकृती काढता त्याला आपण वर्तुळ म्हणतो, एवढाच विषय फक्त, वर्तुळाची आकृती. आणि कंस महत्वाचा आला बरं का. आता कंस मी एक उदाहरण कंसाचं घेणार आहे पुढं, त्यामुळे व्हिडिओ कोणी स्किप करू नका, अतिशय महत्वाचं उदाहरण शेवटी मी घेणार आहे. चला तर मग कंस म्हणजे काय माहिती आहे का, उदाहरणार्थ तुमच्या हातात बांगडी असते बघा मुलींच्या हातात, आणि समजा मुलींच्या हातातली काचेची बांगडी खाली पडली की तुम्ही म्हणता यो बांगडी फुटली बाबा. ती बांगडी फुटली म्हणजे काय, त्याचं तुकडं झालं ना, मग त्या तुकड्यांना कंस म्हणायचे. एक तुकडा, दोन तुकडा, चार तुकडा, असं बारकं बारकं तुकडं झालं ना, मग ते कुणाचं तुकडं होणार आहे तर ह्या कडेचं, मग त्याला कंस म्हणायचे. गणित भाषेमध्ये आपण म्हणतो तुकडा पडलाय बारका मोठा, तो त्याचा अर्थ झाला. चला आता पुढच्या व्हिडिओ स्लाइडमध्ये अजून जर काय वेगळी डेफिनेशन येते या ते आपण बघूया. या विद्यार्थी मित्रांनो, चला बघा आता. आता मी काय केलंय, मागाशी जे तुम्हाला शब्द सांगितले त्याच्या व्याख्या लिहिल्या ते. आता तुम्ही म्हणता सर का हो मागाशी तर समजून सांगितलं या, मग आता व्याख्या का घेतल्या, ते मला माहिती आहे मी का घेतले ते, कारण पोलीस भरतीला ते व्याख्यावरती प्रश्न विचारलेत. आताचा पुणे ग्रामीणचा यावरचा प्रश्न पत्रिका बघा, अशा टाईपचं उदाहरण विचारलं व्याख्यावरती, म्हणून मी व्याख्या मुद्दाम घेतली बघा, तुम्हाला कळावं म्हणून. या बघा आता त्रिज्या, तुम्हाला माहीत झाले त्रिज्या म्हणजे काय, मधून कडेपर्यंत अंतर. ती तुमची भाषा झाली, पुस्तकाची भाषा काय, व्याख्या काय तुम्हाला सांगतो. चला तर वर्तुळाचा केंद्रबिंदू का इथं आला, केंद्रबिंदू पासून कुठं कडेवरचा बिंदू, ठीक आहे. मग ही कडा, या कडेवरचा कुठलाही बिंदू घ्या, हो का, हा घेतला जोडला म्हणून त्रिज्या झाली. व्याख्या काय, केंद्रबिंदू आणि कडा यांना जोडणारी जी रेषा असती तिला त्रिज्या म्हणायचे. समजलं का? चला आता दुसरा शब्द काय आलाय, व्यास. मगाशी मी साधा अर्थ काय सांगत होता, केंद्रातून आरपार जाणार आहे. मग काय परीक्षेला काय तुम्हाला प्रश्न आरपार जाणार येणार आहे का, ते तुम्हाला सांगाय पुरता आरपार. मग खरा अर्थ काय बघा, केंद्रबिंदूतून जाणाऱ्या रेषेला, बघा बर, केंद्रबिंदूतून जाणाऱ्या रेषेला गेली का ही रेषा, याला व्यास म्हणायचं. या गेली ना, मग तुम्ही या आडव्या रेषेला व्यास म्हणचाल का रे? नाही म्हणणार, कारण ती गेली नाही, फक्त चिकटली आहे का, आली आणि चिकटली, ती पुढं कुठे गेली तेव्हा नाही. त्यामुळं काय, उभ्या रेषेला ही आहे ना, त्यालाच फक्त व्यास म्हणायचं. कळला अर्थ? चला पुढची व्याख्या, जीवा. बघा मगाशी मी काय म्हणलं होतं की वर्तुळाच्या कडेवरच दोन बिंदू, ठीक आहे, कडा, याला कडा म्हणता ना, मग कुठलं पण कडेवरच दोन बिंदू घ्या. हो का, हा एक घेतला ना हा एक, बघा बरं तुम्ही कडेवर आहेत का दोन बिंदू, ते फक्त जोडलेत म्हणून ती काय झाली तुमची जीवा झाली. कळला? कडेवरच दोन बिंदू. मी तीन शब्द सांगितले, आता परत ऐका, सांगा बरं तुम्हीच मला आता, हा तुम्हीच सांगा मला, तुम्ही याला काय म्हणणार रे? त्रिज्या, बरोबर आहे. तुम्ही याला काय म्हणणार रे? आरपार गेला, व्यास. मग तुम्ही याला काय म्हणणार रे? जीवा. कळलं? आता बाजूला, आता चला पुढचे पुढे जाऊ आपण. चला या, आता तुम्ही जर परत एकदा बघा, याला आपण काय म्हणतोय? त्रिज्या. बघा आता, आणि मग याला काय म्हणसाल तुम्ही? तर त्रिज्याच म्हणणार ना, कारण जेवढं हे अंतर आहे तेवढंच हे आहे. पण वर पण त्रिज्या अजून एक आहे ना, म्हणजे ह्या उभ्या रेषेमध्ये दोन त्रिज्या झाल्या का नाही बघा बरं, दोन त्रिज्या, म्हणून दोन त्रिज्या एकत्र केल्या की व्यास बनतो. कळलं का? दोन त्रिज्या एकत्र केल्या की काय बनला? व्यास बनला. म्हणजे साधा अर्थ काय माहिती आहे का, व्यास मोठा आणि त्रिज्या बारकी. म्हणजे असं मी तुमच्यापेक्षा मोठा आहे ना, मग मी व्यास आणि तुम्ही माझ्यापेक्षा बारका आहे, आहे ना बारक, म्हणून तुम्ही कोण झाली? त्रिज्या झाली. आता बघा संपेपर्यंत प्रकार मी काय म्हणणार आहे, मी मोठा मी व्यास आणि तुम्ही बारक तुम्ही त्रिज्या, म्हणजे मी डबल आहे तुमच्यापेक्षा. या आता चला, या आता आपण एक एक उदाहरण बघूया. पोलीस भरतीला का इतके सोपे सुद्धा उदाहरण विचारतात. बघा आता किती सोपं विचारलं. एका वर्तुळाची त्रिज्या, मग मी सांगितले त्रिज्या म्हणजे काय, ते अर्ध माप, आणि विचारलाय कोण? व्यास, म्हणजे मोठा. बघा दिलाय बारका आणि विचारलाय मोठा, कारण व्यास मोठा असतो ना, डबल असतो ना. मग सांगा बर, हा 9 तर तो किती मोठा, त्याच्या डबल किती मग, बरोबर 9 दुने 18. बघा बरं आहे का उत्तर? ऑप्शन नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. चला अजून एक बघूया.
या आता परत तेच उदाहरण, एका वर्तुळाची त्रिज्या दिली आणि काय विचारलाय? व्यास काढा. मग व्यास कोण? मी, मोठा आहे ना मी. मग मोठ्याची किंमत काढायची या. मग मोठ्याची किंमत काढायची तर डबल करायचं. कुणाच्या डबल? 2.3 बरं का आता. मग 2.3च्या दुप्पट करा बरं गुणाकार, पॉईंट विसरून जावा. 23 दुने 46. पण पॉईंट द्यावा लागेल ना, कारण तुझ्यामध्ये होता एक घर सोडून, मग त्यात एक घर सोडून या. बघा बरं उत्तर आहे का? 4.6. संपलं उत्तर. चला दुसरं घेऊ अजून एखादं. आता बघा, आता तुम्हाला दिलंय एका वर्तुळाचा व्यास दिलाय, व्यास. मग सांगा बरं मी काय म्हणलं होतं, व्यास कोण आहे? मी. मग माझी किंमत तुम्हाला दिली 18 आणि विचारली कोणाची? त्रिज्येची. त्रिज्या तुम्ही आहे ना, बारकी पोरं म्हणजे लहान. मग लहानाची त्रिज्या विचारली की नाही, म्हणजे लहानाची किंमत विचारली की नाही, म्हणून अर्ध करायचं. तुम्ही माझ्या अर्धा आहे ना, मग सांगा 18च्या अर्धा किती? अर्धा, अर्ध म्हणून 2 ने भागा, 2 9 18. बघा बरं उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 1 हे तुमचं उत्तर झालं. बघा बरं किती सोपं आहे. पुढचं एक. आता बघा बरं का, बरेच जण आता इथं चुकणार आहेत भाग लावायला. तुम्हाला दिसता क्षणी जे उत्तर वाटतंय का नाही, ते दिसता क्षणीच उत्तर नाही, दिसतं तसं नसतंय. आता कळेल तुम्हाला. वर्तुळाचा व्यास दिलाय, मी दिलोय ना मोठा, आणि विचारलाय कोण? त्रिज्या म्हणजे तुम्ही, लहान पोरं तुम्ही, लहानाची किंमत विचारली ना. मग सांगा बरं आता लहानाची किंमत काढायची म्हणलं की अर्ध करायचं. कुणाच्या अर्धा? 0.16च्या अर्धा. तुम्ही म्हणता किती सोपं आहे, लावला बेने भाग, बे आठी 16. उत्तर कुठे आहे तुमचं? बघा आता 3 वेळा 8 आलाय. भाग व्यवस्थित लावा. यात बघा 90% पोरं चुकण्याची शक्यता याच्यात आहे. भाग लावताना या बघायचंय कसं, या मला सांगा 2 ने अगोदर कुणाला भाग लावणार आहे? शून्याला. जात नाही म्हणून 0. वाटत कोण आहे आडवा? पॉइंट देऊन टाकला. आता तुम्हाला असं वाटतं की लगेच बे आठी 16 करू, 100% चूक. बे आठी 16 केलं तर एका एकाला भाग लावायचा असतो. 2 ने अगोदर एकला भाग लावा, आहे का 2च्या पाड्यात 1, म्हणून शून्याचा भाग गेला, कळलं का? आणि आत्ता 16ला भाग लावा, बे आठी 16. हे तुमचं उत्तर आहे. भाग लावणारा नीट बघा, भाग असाच लावायचा आहे. आणि आपलं उत्तर काय असेल मग? ऑप्शन नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. चला पुढे या.
आज वर्तुळावरती आधारित असणारे सगळे उदाहरण मी घेणार आहे. बघा, हे सुद्धा उदाहरण महत्वाचं आहे. या वर्तुळाची त्रिज्या दिली आणि विचारलाय कोण? व्यास. मग व्यास कोण आहे? बरोबर, मी, म्हणजे मोठा. मोठ्याची किंमत काढायची असेल तर डबल करतात, दुप्पट करायचं. मग करा बरं दुप्पट, दोनाने त्यांना गुणायचं. या गुणा आता एकाला नाही गुणायचं कारण तो दोघाचा आहे, दोघाला गुणा. बेत्रिक 6 एक्स चिन्ह जे आहे ते वजा बे पंचे 10. बघा बरं आहे का उत्तर किती? ऑप्शन नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. संपलं. अक्षर चलाचं येऊ द्या ते पॉईंटचं येऊ द्या, आपली क्रिया सोडायची नाही. या आता अतिशय महत्वाचं अजून एक आलं. बाळांनो, तुम्ही दररोज व्हिडिओ बघताय, पण काय कमेंट काय मला सांगा नाही, तुम्हाला पटतंय नाही पटतंय, ते कसं वाटतंय काय तुम्ही बोला नाहीच की मला मला आवडतंय का नाही ते तरी सांगा बाबा तुमचं, म्हणजे मला अजून हुरूप येईल जात तुम्हाला करायला. कमेंट करा. मी काल पण तुम्हाला सांगितलं की कमेंट करून मला सांगा उदाहरण कसं वाटतंय, व्हिडिओ कसे वाटतंय, ते अजून काय घेता येईल का ते मला बघायचं आहे. चला आता नवीन एक टाईपचं उदाहरण आले. हे उदाहरण मेरिटचं आहे का? तर हे उदाहरण माहितीच नाही कसं सोडवायचं ते, पण हे उदाहरण वर्तुळाच्याच प्रकरणातलं आहे. कसं बघायचं या एका वर्तुळाची त्रिज्या दिली या आणि जीवा दिली या, याच्यावर तरी कळलं की वर्तुळ आहे आणि जीवा आहे. मग मी काय करतो माहितीये का, हे उदाहरण सोडवण्यासाठी थोडीशी एक आकृती काढतो. कशी बघा आता, बघा बरं, हे मी वर्तुळ काढलं आहे की नाही, आणि त्या वर्तुळाला काय आहे, त्रिज्या पण आहे आणि जीवा पण आहे की नाही. मग मी जीवा काढतो. बघा बरं, मी अशी जीवा काढतो. अजून काय दिले त्यांनी, त्रिज्या पण दिली की नाही. मला सांगा त्रिज्या म्हणजे काय, तर मी हे पण जोडू शकतो किंवा हे पण जोडू शकतो, पण मी पलीकडचं जोडतो. आणि आता त्यांनी तुम्हाला त्रिज्या किती दिली या, 13. जीवेची लांबी किती दिली या, काही पूर्ण पूर्ण दिली या 24. पण थोडस पुढचं वाक्य वाचा बरं. तर जीवेचं केंद्रापासूनचं अंतर म्हणजे कोणतं माहिती आहे का, जीवेचं केंद्रापासूनचं अंतर. बघा हे अंतर तुम्हाला काढायचंय, माहिती आहे का. मग आता इथं बघा बघा काटकोन त्रिकोण झाला का तयार, किती सोपं झालं आता. मग बघा आता पूर्ण जीवा 24, पण मला बघा बरं अर्धीच लागते का नाही बाजू, अर्धी, म्हणून मी त्या 24च्या अर्धा घेणार आहे 12.
आता मनात आला असेल 12 कुठून आणलं, कुठून आणलं माहितीये? पूर्ण जीवा किती? 24. पण मला बघा ना काटकोन त्रिकोण म्हणून मला अर्धीच लागणार आहे, मी अर्धी घेतली. सांगा बरं आता किंमत काढायची. परवाचा व्हिडिओ पाहिला का पायथागोरसचे प्रमेय, त्यात मी शिकवलंय बघा तुम्हाला की कर्णाची किंमत दिली का काढायची रे. आता दिली आहे काय, हा कर्ण आहे ना काटकोन त्रिकोणाचा, कर्णाची किंमत दिल्यावर वजाबाकीनं उत्तर काढायचं, वजाबाकीनं. पण कुणाची वजाबाकी? वर्गांची वजाबाकी. सांगा 13चा वर्ग 169, 12चा वर्ग 144, आणि घ्या बरं त्यांची वजाबाकी किती आली? 25. आणि त्याचा आपण घेतो वर्गमूळ किती रे? संपली उत्तर. मग ही उंची किती आली? 5. आणि तेच विचारले की केंद्रापासूनचं अंतर किती, तर 5 सेमी. बघा बरं आहे का? ऑप्शन नंबर 2 हे तुमचं उत्तर असेल. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला हे उदाहरण दिसल्यावरती अशा आकृती काढता येते का नाही, तोच विद्यार्थी हे मार्क घेणार आहे बरं का. सेम याच टाईपचं अजून एक उदाहरण आहे. बघा बरं आता हे तुम्ही सोडवायचं आहे उदाहरण. या कसं झालंय बघा आता हे उदाहरण. एका वर्तुळाची जीवा दिली या, जीवेचं केंद्रापासूनचं अंतर दिलं या आणि त्रिज्या काढा म्हटलंय. आलं का लक्षात की मगाच्या सारखी आकृती काढायची ती आकृती काढली तर उत्तर आहे. बघा कसं काढली मी आकृती वर्तुळाची. बघा इथं केंद्रबिंदू, इथं जीवा असणार, हे अंतर त्रिज्येचं असणार, हे बघा उभं अंतर. बघा बरं काय काय दिले आता. जीवा 16, मला सांगा ही जीवा आहे ना तुमची, जीवा 16, पण मागाशीच आपण बघितलंय आपल्याला अर्ध लागतं ना, अर्ध घ्या अर्ध 8. अजून काय दिलंय? जीवेचं केंद्रापासूनचं अंतर, ही का ही जीवा आणि ह्या केंद्रापासूनचं अंतर म्हणजे उभं अंतर दिलंय ना, किती रे? 6. आणि काय प्रश्न विचारलाय? त्रिज्या काढा, म्हणजे का हे काढा. आठवलं का पायथागोरसचं परवाचं प्रकरण आपलं? कर्णाची किंमत दिली का काढायची या? काढायची या. मग काढताना काय म्हटलंय मी? वर्गांची बेरीज ना, करा वर्ग. मग 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36 आणि करा बरं बेरीज आली 100. पण ठरलंय ना आपलं त्याचं वर्गमूळ घ्यायचं 10. संपलं. त्या वर्तुळाची त्रिज्या आली की 10. आहे का उत्तर? ऑप्शन नंबर 1 तुमचं उत्तर असेल. संपलं. दोन उदाहरणं जे आहेत ती मेरिटची उदाहरणं आहेत दोन्ही पण. पुढं.
बघा आता जरा वेगळंच आलं बाबा. आता मगाशी मी म्हणलं नव्हतं का, बांगडी फुटली या, तुकडं झालं तर या, आणि त्या तुकड्याला आपण कंस म्हणणार आहे ना, तशा टाईपचं उदाहरण आलं. तुम्हाला माहिती आहे का, बघू कोण सांगतंय मला. मी असं एखादं वर्तुळ काढलं, तुम्हाला माहिती आहे ह्या वर्तुळाचं माप सुद्धा असतं, पूर्ण वर्तुळाचं. जसं तुम्ही म्हणता का ना लघुकोन काटकोन, तसा हा एक प्रकार आहे पूर्ण कोनाचा. हे पूर्ण कोन आहे ना, मग तुम्हाला माहिती आहे पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, 360. म्हणजेच हा जो परीघ आहे का परीघ, त्याला आपण कंस म्हणतो या. मग अशी बघितलं आपण कंस, मग ह्या पूर्ण कंसाचं माप असतं 360. या अख्ख्या कंसाचं 360 अंश असतं. मग त्याच्यापैकी बघा आता त्यांनी तुम्हाला एका कंसाचं माप दिलंय 70. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का, की बांगडी खाली पडली, फुटली आणि एक तुकडा झाला बघा एवढ्या मापाचा, आणि त्यांनी सांगितलंय तो आहे 70 अंशाचा. आणि प्रश्न विचारलाय काय माहिती आहे का, मग त्याचा जो उरलेला आहे का नाही विशाल, विशाल कंस म्हणजे मोठा, ठीक आहे, जरा मोठा दिसतोय ना, मग त्याचं माप काढायचं. आत्ताच काय म्हणले, पूर्ण वर्तुळाचं 360, मग त्यातनं हा बारका तुकडा करू की वजा, आपोआप तो मिळाला कोण, विशाल कंस. कसा, तर 360 मधून 70 घालवा, किती ना वजा बाकी, शून्याला शून्य गेलं, हातचा घ्या, उत्तर तुमचं येणार किती, 290 आहे का, की ऑप्शन नंबर 3 हे तुमचं उत्तर असेल. बघा बरं, माहिती काय पाहिजे, पूर्ण वर्तुळाचं माप किती, 360. अजून एखादं बघूया. आता बघा हे उदाहरण मी मुद्दाम घेतलंय कारण अशा टाईपचं उदाहरण आता परीक्षेला विचारायला लागलेत, व्याख्या सुद्धा विचारतात. तुम्हाला वाटते जाऊ द्या काय गरज आहे वाक्यपाठ करायची आणि काय करायची, पण कन्सेप्ट क्लिअर असेल तर काय अडचण नाही. बघा बघा आता कसं आहे, वर्तुळाच्या बरं का, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतात, जीवेला. आता मी जरा समजून सांगण्यासाठी आकृती काढतो. बघा हे काय झालं तुमचं वर्तुळ, त्यात जीवा, तुम्हाला माहिती आहे ना जीवा म्हणजे काय, कोणती पण दोन टोकं जोडा. बघा बरं, ही दोन टोक आहेत ना कडेवरची, जोडली, काय झाली ही जीवा. तुम्ही अजून जीवा एखादी काढू शकता का रे, काढू शकताय, ही काय अशी काढू शकताय, अजून काढू शकताय, अशा तुम्ही जीवा काढू शकता. तर बघा बरं का, आता ह्याच्यापेक्षा जरा मोठी, जरा मोठी, जरा मोठी करता आला का नाही वरपर्यंत तुम्ही. आता आता बघा मी इथं काढतो आणि ती जी काढली या ती बघा बरं कोण आहे, केंद्रातून गेली म्हणून तुम्ही तिला काय म्हणणार आहे? व्यास. बरोबर आहे. बघा आता व्यवस्थित, केंद्रातून गेली म्हणून व्यास. पण आपली जीवेची व्याख्या काय सांगा बरं? कडेवरच दोन बिंदू जोडलं म्हणून जीवा असती. मग सांगा बरं, हे दोन बिंदू जोडलं म्हणून तुझं नाव जीवा, कळलं? आणि केंद्रातनं गेली म्हणून तुझं नाव व्यास. म्हणजे तुला दोन नाव आली का नाही? व्यास पण आणि जीवा पण, फक्त व्याख्या वेगवेगळी. परत सांगतो, केंद्रातनं गेली म्हणून व्यास आणि कडेवरच दोन बिंदू जोडले म्हणून काय? जीवा. आता बघा मी अजून जीवा काढतो या, पण वर जाताना आता लहान लहान होत चाललंय ना, मग तुम्हाला दिसतंय का तिथून की सर्वात मोठी कुठे आहे सांगा बरं? बरोबर मधोमध. हो का, हीच फक्त मोठी आहे. ह्याच्या वर चालले की कमी कमी होतंय आणि खाली आले की कमी कमी होतंय, होतंय ना? म्हणजे सर्वात मोठी कुठं असती? मधी. आणि तिला आपण दोन नावं दिलेत या, व्यास पण आणि जीवा पण ना. म्हणून प्रश्न काय विचारला माहितीये का? सर्वात मोठी जी जीवा असती तिला काय म्हणत असतील रे मग? व्यास म्हणणार आहे ती, व्यास. आहे का उत्तर? आहे उत्तर ऑप्शन नंबर 2. असंच प्रश्न आता विचारतात बघा परीक्षेला. चला अजून पुढचं एक वाक्य बघू आपण. या शेवटचं उदाहरण बघूया आपण. एक वर्तुळाची त्रिज्या. त्रिज्या म्हणजे कोण? मागाशी मी म्हटलं या, तुम्ही का मी? त्रिज्या म्हणजे तुम्ही बारक. मग तुम्ही व्यासाच्या किती पट आहे? म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही कसं आहे रे? मगाशी म्हणले तुम्ही लहान आहे, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहे ना. लहान म्हणजे निम्म का डबल? तुम्ही माझ्यापेक्षा लहान म्हणजे निम्म. निम्म म्हणजे काय रे? किती पट? निमपट. बघा बरं आहे का उत्तर? संपलं. ऑप्शन नंबर 1 हे तुमचं उत्तर असेल. काय अडचण बाळांनो सांगा बरं. हे वर्तुळावर आधारित असणारी मी 10 उदाहरणं घेतलीत आणि ही सगळीच्या सगळी उदाहरणं अतिशय महत्त्वाची आहेत. भूमितीमध्ये मी आतापर्यंत तुम्हाला पायथागोरसचं प्रकरण मस्तपैकी घेतलं या. काल मी तुम्हाला कोटिकोन पूरक कोन घेतलंय आणि पुन्हा वर्तुळ मी घेतलं या. तुम्ही भूमितीची तिन्ही प्रकरणं खूप महत्त्वाची आहेत. व्यवस्थित व्हिडिओ बघा, पुन्हा पुन्हा बघा, कन्सेप्ट क्लिअर करा. तर कसं वाटलं आजचं प्रकरण हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बाळांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती, maths by Tupe sir हा माझा YouTube चॅनल आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी मी चॅनल चालू केला आणि 8-10 दिवसामध्ये 2.5K एवढे सबस्क्रायबर माझे झाले. तुम्हा सर्वांनी सबस्क्राईब केलं, माझे व्हिडिओ पाहिले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि असंच इथून पुढेही नवीन नवीन प्रकरणं, नवीन नवीन कृत्य करून मी तुमच्यासमोर येणार आहे. अशीच मला साथ असू द्या. मी कायम तुमच्या सेवेत आहे. माझा 12 वर्षाचा अनुभव मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. धन्यवाद.